काय मागण्या आहेत तुमच्या? कशासाठी उपोषण पाठवलं?
आमच्या मागण्या तशा तर भरपूर दिवसापासून आहे. म्हणजे आज तसं पाहिलं तर 400-500 वर्ष झाले, आमच्याकडं म्हणजे कोणाचंच लक्ष नाही आहे, ना सरकारचं, ना नेत्यांचं, ना शासनाचं. पण आता भरपूर आमचं जे काय आमच्या समाजाचा सर्वे करायला पाहिजे. महाराष्ट्र शासनाने पटवाऱ्याला, तहसीलदाराला यांना डोर टू डोर पाठवून आमच्या समाजाची पूर्ण माहिती घेतली पाहिजे आणि खरोखरच आम्ही मागासले आहो किंवा आमची काय परिस्थिती खराब आहे ते बघून आमचं जे काही मागण्या आहे ते पूर्ण करावं, अशी आमची जास्त बोलता असा विषय आहे.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही अमरावती, महाराष्ट्र आणि मागणी आमच्या पूर्ण महाराष्ट्र लेवलला आहे. म्हणजे आमच्या आधी तुम्ही आमच्या जे बाया आहे त्या आधी फार उन्हात आपल्या असे भाता उडतात, घण मारतात, बाजारा बाजाराला जातात, जत्रे जत्रेला जाते माणूस फिरते आणि जे कुठे लोक आहे त्या लोकांना सर्व काही भेटून राहिलं. आम्हाला काही बंगले आणि कोणाचे मकान नाही पाहिजे, आमचा हक्क आम्हाला मिळाला पाहिजे.
कितवा दिवस आहे तुमचा?
आजचा हा पहिला दिवस आहे.
पहिला दिवस आहे. याच्या पुढची भूमिका आहे तुमची?
याची पुढची भूमिका अशी आहे, आमच्या मागण्या नाही झाल्या आम्ही तीव्र आंदोलन करू आणि याच्या पुढची जे काय आहे ते त्यांना शासनाला भोगावं लागेल.
कोणत्या अधिकाऱ्याने तुमच्या उपोषणाची दखल घेतली का?
नाही, आम्ही याच्या पूर्वी 3 वेळा अमरावती कलेक्टर ऑफिसकडे बसलो होतो. त्यानंतर आम्ही 1917ला आपल्या 2017मध्ये आम्ही नागपूर विधानसभेवर मोर्चासुद्धा काढला होता. पत्र देऊ देऊ थकलो आम्ही, म्हणून आम्ही आता हा ठरवलं की चला आखरी ह्या पर्यंत इथंच जे काही होईल ते करायचं.
म्हणजे तुमचं आता अमर उपोषण आहे?
नाही, सध्या साधं साखळी आहे. 2-1 दिवसांनी आम्ही मग उपोषण अमर.